लोकसभेच्या चौथ्या टप्प्यामध्ये मतदान पार पडत आहे. यामध्ये जालनामध्येही मतदान होत आहे. मात्र काही ठिकाणी मतदारांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. शहरातील काही ठिकाणी अचानक EVM machine बंद पडल्यानं मतदारांना त्रास झाला, तर काही ठिकाणी अस्वच्छतेमुळे मतदारांना मोठा त्रास झाला. यावेळी महानगरपालिकेचे माजी नगरसेवक खान अमीर पाशा यांनी वारंवार महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना फोन केला असता त्यांनी फोन घेतला नाही, त्यामुळे मतदारांना मोठा त्रास सहन करावा लागला. याप्रमाणे काही मतदान केंद्रावर मतदारांचे नावच यादीतून गायब झाल्यानं मोठा गोंधळ उडाला. तब्बल 100 ते 150 मतदारांचे नाव यादीतून गायब झाल्याचा आरोप स्थानिक नागरिकांनी केला आहे. एकीकडे मतदारांचा टक्का वाढवण्यासाठी जिल्हा प्रशासन वेगवेगळे उपक्रम राबवत आहेत, तर दुसरीकडे काही ठिकाणी मतदारांना त्रास सहन करावा लागतोय. मतदारांचा टक्का वाढणार का हा प्रश्न उपस्थित होतोय. तसंच मतदान केंद्रावर झालेल्या अस्वच्छतेमुळं महापालिकेच्या कर्मचाऱ्यांवर काय कारवाई होते हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे.
आहे इथं मतदान केंद्राबाहेर अस्वच्छता दिसत आहे, काय सांगाल, काय नागरिकांना त्रास होतो?
साहेब, Jalna लोकसभाचा आज मतदान आहे 13 तारखेला आणि आपला Jalna शहर मागास महानगरपालिका झालेला आहे आणि निवडणूक आयोगाने याची दखल घ्यावी की आता मतदाता, आपला मतदाता ते मतदान केंद्रावर कसं येईल. थोडंसं तुम्ही इकडं दृश्य पाहू शकतात की सगळे तुंबून नाल्या भरलेले आहे आणि नगरपालिकेचे जे स्वच्छता निरीक्षक आहे त्यांना कॉल केल्यावर ते कॉल घेत नाही, त्यांचे जवान इथं येत नाही. कमीत कमी 4-5 तास झाले त्याला कॉल करू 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 थकलो आहे आम्ही आणि सगळे मतदाताला या जायला इतका त्रास होऊ लागला. ते मतदाते मतदान करायला कसं काय येईन, वरून ऊन पडतोय, खालून खालून नालीचं पाणी आहे. तर याच्यात माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी, माननीय मुख्य अधिकारी साहेबांनी, महानगरपालिकेचे आयुक्त यांनी लवकरात लवकर याच्यावर दखल घ्यावी आणि इथलं जे स्वच्छता निरीक्षक आहे त्याला सस्पेंड करायला लावा आणि जे जवान आहे त्यांना पण सस्पेंड करा, नाहीतर त्यांची बदली करा. हे सगळे मतदाता त्रासित आहे, वरून ऊन पडत आहे आणि खाली हे सगळं घाणेरडं पाणी आहे, ते मतदाते कसे येतील ही आमची विनंती आहे. माझं नाव माजी नगरसेवक खान आमिर पाशा, जुना Jalna.
काय झालं नेमकं तुमचं मतदान यादीमध्ये नाव सापडत नाही, कशामुळे सापडत नाही?
माझं नाव 2019ला आलतं नाव, मतदान मी केलं. आता हे वारी मतदान मी 1-2 तास झाले फिरायला लागलो, भूतावर इकडं तिकडं नाही दिसायला लागलं. हे तहसीलचं असेल तर त्यांनी ऑनलाईन नाव कट केलं. काऊन? हे आजी आहे, 70 वर्षाची आहे, त्याचं नाव 70 वर्ष 75 वर्ष आहे, त्यांचे मतदान पण कट केलं. जे वर गेलेले मरून गेले त्यांचं नाव आहे, जे जिंदा आहे त्यांचं नाव नाही आहे. हे कोणतं नाव आहे? हे सगळे फसवण्याचं काम करायला लागले जनताला. जनता पूर्ण पागल झालेला आहे. मतदान करा वर्षावर, 5 वर्षाला मतदान येते, सगळे खाणारे पैसे आणि आमच्या हक्काचं मतदान आहे, आम्ही देऊ. पण आमच्या इथं तहसीलदार यायला पाहिजे, आम्ही मतदान करू, नाही तर मग बूथवर जाऊ, आम्ही सगळे मतदान थांबू. आमच्या हक्काचं मतदान आहे. नाही तर देवीदास सोमप्रकाश सुरकुटला, लक्ष्मीनारायणपुरा, जुना Jalna.
मतदान केंद्र पे क्या समस्या आ रही है?
150 नंबर बूथ नंबर 150 MAHARASHTRA school का बूथ है, उसमें 2 टाइम बूथ बंद हो गया था। एक टाइम तो आधा घंटे के लिए बंद हो गया था। मेरी उनसे बात हुई, उन्होंने बताया कि टेक्निकल प्रॉब्लम है, इसके लिए बंद हुआ बोल के। लेकिन थोड़ी सी शक की गुंजाइश है कि भाई ऐसा क्यों हो रहा। एक बार होगा टेक्निकल प्रॉब्लम, हाँ टाइम बढ़ा के देना चाहिए उन्होंने, जैसे कि भाई 6 बजे ख़त्म हो रहा था, उसकी वजह 7 बजे तक लोगों को, क्योंकि लाइन बहुत लंबी है वहाँ पे और काफ़ी लोग बाकी है मतदान करने के लिए।
क्या नाम आपका?
शेख जावेद।
प्रतिनिधी Nazim Maniyar, NTV news Marathi, Jalna.